मित्रांनो, आपल्याला हे वासरू दिसतंय, चांगल्या रीतीने पाहिले. रुद्रा नाव आहे. कुठल्या नाव गावचा रुद्रा आहे बघूया. कुठल्या गावचा रुद्रा?
मसूर यादववाडी.
हम्म.
आत्तापर्यंत बघा तीन चार महिन्यात राहिलो.
हम्म.
बाबर माचीत इथं एकदा राहिलो, तो हिंद केसरी सरपंच देगावचा, अं, सातारा रोडचा वकील, त्याच्याबरोबर गुरसाळ्यात राहिलो.
हम्म. हम्म.
अजून अं, ती संभाजीनगरचे एक दोन बैल आहेत, त्यांच्याबरोबर पळलो आपण.
हम्म. आता कुठून घेतलेले हे वासरू?
ही घरच्या गाईचं आहे, घरच्या गाईचं.
हां, तरी बघितल्या बघितल्याच मी ओळखलेलं आहे, कारण हे घरच्या गायचं वासरू असणार. तुम्ही धरले आणि ते एकदम शांत उभं राहिले.
मार काय लय आपल्याला बा असं जवळ येऊन देतं कोण झालं तर, बाकी असं कोणाला येऊन देत नाही जवळ.
हम्म. की घरच्या गायच्या मित्रांनो वासराची हीच खासियत असते की ज्यावेळेस एखादा परका माणूस येत असतो त्यावेळेस त्याला ती जवळ येऊन देत नाही, पण मालकाने बघा एवढं वासरू गेलाय पण तरी ती काल शांत उभं राहिलं. घरच्या गायचं वासरू आणि विकतचा बैल ह्यातला हाच फरक आहे.
हम्म. पेडगावात बी पळलेलो तवा पहिल्याच मध्ये पहिल्यांदा गेलेलो पेडगावला, पहिलंच मैदान ह्याचं.
हम्म. हम्म.
त्यावेळेस अं, कडनं गट काढलेला, पण ती जरा पट्टीच्या पुढं पाय आल्यामुळे निकाल दिलेला कॅन्सल केला, नाही तर राहिली असती गाडी तिथं.
हम्म. हम्म.
तिथं जुगनू होता संभाजीनगरचा, करण ड्रायव्हरनं त्यांच्या इकडे गाडी आणली.
हम्म. हम्म. मग त्यावेळेस पळालं, त्यावेळेसच त्यानं पारणं फेडलं म्हणायला लागेल, सांभाळ केलं.
खेळलं हो त्यावेळेसच. आम्हाला वाटलं बी नव्हतं गेलो तेव्हा प- पळेल गाडी आपली, लागेल बिगेल काय.
हम्म.
आता मोठं मैदान हिंद केसरी म्हणल्या, नऊ दहा गाड्या होत्या, पण कडनं गाडी लागली आपली.
हम्म. हम्म.
डावीनं पळायला तेव्हा दोन्ही खांदी पळता आतनं बाहेरनं.
हम्म. मित्रांनो बघा, मालक आता त्यांनी सांगितलं मोठ्या मैदानात पेडगावात गाडी चांगली पळाली. तसल्या मैदानात जरी गट जरी काढला तरी असं वाटतं का हो की वासरू आपण सांभाळलं, या नादात पडलो आणि त्या वासरानं मालकासाठी पळून बाजीपणाला लावली.
हो तेवढं काय कष्ट घेतल्यावर सगळ्या हे होते, पळते ती.
हम्म. हम्म.
फक्त प्रामाणिक कष्ट केलं का नाही पळते ती सगळी वासर.
हम्म. आता तुम्ही काय करता सध्या?
आम्ही काय आमचं उसाला ट्रॅक्टर चालते ती कारखान्याला वाहतुकीला आणि कंस्ट्रक्शनचं एक एक कंस्ट्रक्शन मसूर या नाव गाडी पळते आपली.
हम्म. हम्म. मग आता ती ती उद्योग आणि बैलगाडी क्षेत्र दोन्हीचा कसा समतोल राखताय?
त्यातनंच वेळ काढायचा जरा, कामातनंच पळवायचं, वेळ भेटेल तसं पळवतो आम्ही.
हम्म. हम्म.
काय असं रोजच येतो असं काय नाही.
हम्म.
आमच्याकडे बी बरीच बैल झाली आत्ता बाहेरची सांभाळाय आणायचं पहिली आवड असल्यामुळे पहिल्या पिढ्यान पिढ्या आमचं हे आहे, म्हणजे बैल आहेत आमची.
हम्म. आता पिढ्यान पिढ्या बैल आहेत मित्रांनो, त्यांनी सांगितलं. कुठल्या बैलाची आठवण करून देते?
अशी म्हणजे पळावून ती बैल आपल्याकडं, बाहेरची होती सांभाळाय अशी, ही पहिल्यांदाच आपल्याला पळते एवढं.
हम्म. हम्म.
ह्याच्या आधी वासरं सांभाळी पण काही एवढी पळत नव्हती आणि तेव्हा आपल्याला म्हणजे अनुभव नव्हता एवढा त्यात.
हम्म.
ह्यातला अनुभव नव्हता एवढा. म्हणजे आपण घेतला अनुभव, बऱ्याच चुका झाल्या त्यातनं, मग सुधरत सुधरत त्या चुका इथपर्यंत आलो.
हम्म. काय काय चुका झाल्या नवीन पडल्यानंतर आणि सुधारल्या काय काय?
वासरू पळत असलं तर पैरं भेटते, नाही तर वायदी ही लय मागते ती.
हम्म.
आणि आता बघा ह्याला एक पण वायदीनं आतापर्यंत कुठला बैल गाठला नाही कधीच. निम्म्या निम्म्याने पळतो, नाही तर त्यांचंच फोन येते ती.
हम्म.
कारण की बैल पळाला की सगळं साध्य होतं, यानं दाखवून दिलं.
हम्म. तुम्ही सांगितलं चुका सुधारल्या, कोणत्या चुका सुधारल्या?
त्या चुका जरा एक पहिला बैल होता मथुर ही आमचा, असंच तेव्हा पळायचा पळायचा खाली तळ लय होता, पुढं पळायचा नाही, आम्हाला एवढं काय माहीत नव्हतं ना त्यावेळेला. मग काय ती वायद्या देऊन बैल घालायची, पण ती काय ब बाहेर जायची, कधी पळायची कधी नाही, कधी गट पास झाला नाही. एकदा फक्त राहिलेला त्याच्यावर परत कुठंच नाही. त्यामुळे ती अनुभव येत गेलं सगळं. त्यानंतर मग सगळं त्या प्रकारे प्रयत्न केलं की आज आम्हाला हे आत्ता इथपर्यंत आम्ही आलो असं.
आणि ज्यावेळेस चुका सुधारल्या त्यावेळेस जाईल तिथं गटपास किंवा फायनल.
हो, गट पास होईल तिथं आम्ही फायनलच राहिलो, गोलात राहिलो. आणि एक दोन ठिकाणी ग चुकी झाली आपली, म्हणजे वासरू सुटलं नाही किंवा काय ह्याच्यात मार खाल्लाय, बाकी नाही कधी. वासरू काय कुठल्या आत्तापर्यंत ज्या बैलाला घातलंय त्याला कधी कमी पडलं नाही, त्यावर जातं. मोठी मोठी बैल म्हणजे असेच दिली ते आपल्याला संभाजीनगरवाल्यांनी, त्यांनी चांगली बैल दिली आपल्याला एक नंबरातली.
आता तुम्ही चांगली चांगली बैल सांभाळलेली आहेत, दावणीला बरीच बैल झालीत. या वासराचं पळायचे वेगळं पण काय जाणवलं का?
जाणवलं की त्याचा पहिला फेरा जेव्हा काढला आम्ही तेव्हाच ती बैलाला तोंड काढून पळत होत, तेव्हापासूनच म्हणलं ही पळणार वासरू. नाहीतर आधी वाटत नव्हतं बाकीच्यानी घरच्यानी काही म्हणायची नाही पळायचं, ह्याला देऊया देऊया. ती एक बैल आणायचं चाललेला ह्याला देऊन, म्हणलं द्यायचं नाही, काय होईल ती घरच्या गाईचं आहे म्हणल्यावर कशाला द्यायचं, त्यामुळं नाही दिलं. म्हणलं द्यायचं नाही, तुम्ही दुसरं आणा पण ह्याला द्यायचं नाही. अजून एक आहे घरी छोटा बाकासूर म्हणून, आयडिया आपली इन्स्टॉल त्याची, त्याच्यावर त्याच्या पुढे ह्याचं नाव आहे रुद्र. तो अजून दुसरा झालाय, आपण त्याला अजून कधी पळावला नाही, एकदाच इथं फेरा काढलेला, पण चांगली गाडी पळते आपली घरची.
आता
त्याला बी आता आणायच्या बाहेर काढायच्या, दुसरा झालाय आता तो.
आता घरच्यांनी विक घरच्यांनी विकायचा निर्णय घेतलेला, काय बघून तुम्ही?
फेर गोड्या चालू असते त्याचं. नाही घरची परत पळायला लागल्यावर घरची तरी कशाला म्हणते ती इकायचा, इकत आणल्यापेक्षा हाही सांभाळायला चांगला आपला.
पण त्यात तुम्ही काहीतरी क्वालिटी बघितली असेल, तुम्ही विकायचा कॅन्सल केला.
विकायचा म्हणजे पळतंय म्हणून आता विकायचाच नव्हता, आता घरच्या गाईचा आहे पहिल्यांदाच, त्यामुळं नाही विकला. म्हणत होती कोण चांगला बैल आणू टॉपचा, पण नको म्हणलं कशाला पाहिजे बैल, आपलं घरचं तयार करून पळू, नशीब असलं जर पळलं नाही तर राहील.
म्हणजे मित्रांनो घरची पण वस्तू तयार होती, असं नाही काय की मोठ्या रकमेचा बैलच घेतला पाहिजे.
कष्ट
नवीन वासरू तयार करताना कसं तयार केलं पाहिजे? आता तुम्ही ह्यात बरीच तयार केलेले.
लय अडचण येते त्या नवीन वासरू तयार करताना. आम्ही मी एक वर्ष त्या अभ्यास केला, म्हणजे पहिलं वासरू आमच्याकडनं चुका व्हायच्या, त्यानंतर आम्ही एक वर्षभर मैदानात आलोच नाही, कारण मूडच जायचा, येईल तेव्हा मार खायचं, काय ना काय तरी जायचं घरी, त्यामुळं कधी नंतर आलोच नाही. मग एक वर्षभर त्यावर नुसता अभ्यास केला, काय केलं पाहिजे, खोंड लहानपणापासून त्याला कसं सांभाळलं पाहिजे, चालवलं कधी पाहिजे, मैदानात कधी काढलं पाहिजे, ह्या सगळ्याचा अभ्यास करूनच मग इथपर्यंत आलो.
मग त्या अभ्यासातून अं, काय जाणवलं?
आता ही काय तुम्ही बघतायच की मग अभ्यास केल्यामुळे जरा आपल्याला सगळ्या माहिती आली, सगळे अभ्यास केला, आपण चूक होऊनच दिली नाही ना, त्यामुळे इथपर्यंत आलो. कारण की एकदा चूक थोडी झाली तरी त्यात काय चुकीला माफी नसते.
आता किती मैदान आहे त्याचं?
आता हे जी चांगली दहा बारा मैदान झाली की, म्हणजे बारकी जरा पहिल्या पहिल्यांदा भेट होतं माईकला, मग ती भ्या मोडस्तवर जरा हे केलं, प- पळायचं चांगलं, फेरायला असलं स्पीड लावायचं, घरची गाडी आमची पळती, चांगली गाडी पळती घरची आमची, पण ती आम्ही अड्ड्यात नाही पळवली अजून, फेरायलाच फक्त काढतो.
आता कुठल्या खांदी तयार केलं?
ह्यो दुई खांदी पळतो, उजवीनं डावीनं आतनं बाहेरनं सगळीकडं पळतो.
मग चांगली वस्तू तुम्ही तयार केली.
हम्म कष्ट बी घेतले ना त्यामाग, रात दिवस कष्ट घ्यायला लागते त्याला, सगळं वेळेवर करायला लागते.
त्यावेळेस चांगली वस्तू घडते.
हो, व्यायाम ही द्यायला लागते वेळ, तेव्हा घडते, असं बसून नाही घडत, वेळ द्यायला द्यायला लागतो त्यासाठी पुरापूर पुरापूर वेळ दिल्यानंतर घडतंय मग, कारण कष्टाला हे फळ एक दिवशी भेटतच.
आता किती फायनल वगैरे झाले का हो त्याचे?
फायनल झाली की बाबर माची चार नंबर केलेला, पहिल्याच मैदान तिथं नेलं न राहिला तिथं. त्यानंतर त्याच्या आधी पेडगावमध्ये गट काढलेला, त्यानंतर एकदा गेलो पण ती जरा बैला हे झालं, वाढला बैल लई, ती तासाला गेली गाडी. त्यानंतर इथंच त्या देगावच्या सरपंच हिंद त्याच्यावर इथं राहिलो. त्यानंतर वकील सातारा रोडचा त्यांचा त्यांच्याबरोबर बी राहिलो गुरसाळ्यात.
बघा मित्रांनो, घरच्या गाईचं वासरू तयार केलं ना आज अं, चांगलं पैरं पण मिळते त्याला. आता बऱ्याच मुलाखत झाल्या पैरे मिळत नाही ती, पण आज त्यांना पैरे भेटते ती. का पैरे भेटते? तर त्यांच्या वासरातच ती क्वालिटी आहे.
तिघ जण असतो आम्ही, बादचा एक आहे आणि मी माझा मोठा भाऊ, त्याच्या मागं म्हणजे आपल्यासारखं त्याला आम्ही आमच्या घराच्या ह्यांच्याप्रमाणे सांभाळतो, असं नाही की जनावर आहे म्हणून त्याला हो, घरात सदस्य आहे घरच्या, घरातली बी सगळी जपते त्याला, खायला बियाला चांगलं, म्हणजे त्यावर सारखं लक्ष ठेवून असते ती, घरातल्यागतच आहे ते आमच्यासाठी,
आता म्हणजे घरच्या सदस्यागतच. आता गोठा तुमचा घरापाशी आहे का वस्तीवर आहे?
घरापाशीच आहे, त्यामुळं कायम लक्षच असतंय तिथंच.
त्यांच्यापाशी असतोय, गोठा घरापाशी असल्यामुळं.
आता ज्यावेळेस गोटा घरात असतो आणि वस्तीवर, घरातला गोटा आणि वस्तीवर ह्यात क- काय फरक जाणवतो?
फरक आहे की आता घरातनं जायचं होत नाही ना लांब एवढ्या, म्हणजे आपलं तिथं चोवीस तास लक्ष राहत नाही. तसं घरापाशी असल्या आपलं काय वाजलं तरी नुसतं आपण लगेच लक्ष देतो, काय वाजलं काय झालं. तसं लांब असल्यावर जायलाही वेळ लागतो आणि लक्ष एवढं देता येत नाही.
हम्म. आता मुलाखती मी बऱ्याच घेतल्या आणि मला पण अनुभव आले मित्रांनो की ज्यावेळेस एखादा मुका प्राणी आपल्या दावणीला असतो त्यावेळेस जी बाहेरचं विचित्र विचार मनात येतात बाकीचं तसल्या गोष्टी होत नाहीत त्या.
हा.
बाहेरचे विचार येत नाहीत, चांगले विचार येतात ज्यावेळेस असा मुका प्राणी आपल्या दावणीला असतो त्यावेळेस.
चांगला तर त्यांच्या ह्याच्यामुळे चांगलं सगळं घडत असल्यामुळे विचार बाकीचे येत नाहीत.
बघा मित्रांनो, या गोष्टी घडत असतात त्यामुळेच अं, बैलगाडा क्षेत्राचा नाद हे परंपरा आपली टिकलेली आणि अजून चालत आलेली आहे, पुढे चालणार आहे. आता काय पुढचं काय अपेक्षा आणि नियोजन?
नाही ना, त्याच्याकडं आपल्याला काय अपेक्षाच नाही. आपल्याला वाटेल तेव्हा बाहेर काढू, तेव्हा जेव्हा तो बाहेर काढतो तेव्हा राहतोच गुलाला. त्यामुळं काय त्याच्याकडं एवढी काय आपल्याला अपेक्षा नाही. आतापर्यंत कधी नाराजच केलं नाही त्यानं, त्यामुळं काय अपेक्षा त्या ठेवणं पण चुकीचं आहे. ते पण जनावर आहे, कधी ख कमी जास्त होत राहतच. प्रत्येक वेळेला आपणच लागायला सगळीच पाळा येते, त्यामुळं आपणच लागेल असं काय नाही. पण त्यानं आपल्याला कधी नाराज नाही केलं. ज्या दिवशी आम्ही बाहेर काढतो त्याला त्या दिवशी तो राहतो. एकदा दोनदा चुकीमुळे कधीही झाला असेल पण कायम राहिलाय गुलाला.
आता मुलाखत आपली बघितली की पैरे येणार आहे तुम्हाला भरपूर. स्क्रीनवर नंबर आपण टाकणार आहोत, तुमचा नाव आणि नंबर सांगा.
नंबर चौऱ्याऐंशी झिरो सात शहाण्णव एक्क्याण्णव चोपन्न, अमर यादव, यादववाडी मसूर.
पुन्हा एकदा सांगा.
चौऱ्याऐंशी झिरो सात शहाण्णव एक्क्याण्णव चोपन्न व्हॉट्सअपचा नंबर आहे आणि नाव अमर यादव, यादववाडी मसूर गाव.
मित्रांनो, त्यांना कॉन्टॅक्ट करा, पायरा पाहिजे असेल नक्की पायरा तुम्हाला देतील. आपण शुभेच्छाही करूया की वासरू त्यांचं दावणीचं नाव करेल आणि गावचं नाव करेल किंवा त्यांच्या सहकार्याचं नाव करेल. धन्यवाद.
धन्यवाद.